नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्यासह 30 नगरसेवक पदांच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी सायंकाळी शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार आशुतोष काळे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान यावेळी शहरातील विघ्नेश्वर गणेश मंदिरात आमदार आशुतोष काळे, काकासाहेब कोयटे व 30 नगरसेवक पदाचे उमेदवारांनी महापूजा महाआरती करत प्रचाराचा नारळ वाढवत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार आशुतोष काळे, काकासाहेब कोयटे, पद्माकांत कुदळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी आमदार आशुतोष काळे, काकासाहेब कोयटे यांनी विरोधकांवर आपला निशाणा साधत हल्लाबोल केला. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरी 3 तारखेचा निकालाचा गुलाल हा आपल्या सगळ्या उमेदवारांच्या खांद्यावर आणि नगराध्यक्ष हे दिमागामध्ये मिरवणुकीमध्ये असतील. आज आम्ही फक्त एक औपचारिकता म्हणून या ठिकाणी आलोय असं मला मनापासून वाटतं. या आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आदरणीय प्रांताध्यक्ष त्यांच्या भाषणामध्ये पक्षाच्या संदर्भातला लेखाजोखा आदरणीय दादांनी केलेली कामं ही मांडतीलच, पण मला एकच सांगायचं आहे, आमच्या महिला बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून सुरू असलेली ही लाडकी बहीण योजना, ज्यावेळेस आदरणीय दादांनी अर्थसंकल्प मांडत असताना ही योजना जाहीर केली त्यावेळेस विरोधकांची तोंड पाहण्यासारखी होती. इतक्या वर्षाच्या राजकारणामध्ये आपल्याला कधी अशी योजना सुचलीच नाही याची खंत विरोधकांना वाटली आणि म्हणून तेव्हापासून ही योजना म्हणजे निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना म्हणजे फसवी आहे, ही योजना म्हणजे तात्पुरती योजना आहे, ही योजना टिकणार नाही असं म्हणत विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली. माध्यमांसमोर जाऊन या योजनेवर टीका करणारे विरोधक स्वतःच्या मतदारसंघामध्ये मात्र लाडक्या बहिणीचे बॅनर लावत होते आणि गुपचूप आपल्या संपर्क कार्यालयामध्ये लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेत होते.
एकीकडे माध्यमांच्या समोर टीका करायची आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या योजनेचे फॉर्म भरून घ्यायचे, अशी दुतोंडी भूमिका विरोधकांनी चालवली. इतकंच काय, ही योजना यशस्वी होऊच नये म्हणून कोर्टात जाणारे विरोधक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगतात, तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला दर महिना 3000 रुपये देऊ. इतकी विकृती या विरोधकांमध्ये होती. पण आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी फार सुज्ञ आहेत. आदरणीय दादांनी ही योजना आदितीताईंच्या खात्यामधून सुरू केली आणि दर महिन्याला आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये 1500 रुपये यायला.
मंजूर झाले. अनेक कामं अजूनपर्यंत करायचे आहेत, अनेक कामं मंजूर आहेत, त्या ठिकाणी ते सर्व कामं येत्या काळामध्ये चालू होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. आपल्या सर्वांना एक म्हण आहे, माहिती आहे, कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे, परंतु आता काका आंबट झालेले. जी गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही, जी गोष्ट आपल्यापासून लांब गेलेली, त्या गोष्टीबद्दल अपप्रचार करायचा, चुकीच्या गोष्टी सांगायच्या, आणि म्हणून आपल्याला ती म्हण काका बदलावी लागणार. कोल्ह्याला काका आंबट झालेली, कारण की आपण जोपर्यंत त्यांच्याबरोबर होते, आपलं एवढं कार्य 50 वर्षाचं, प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे आपण कार्य केलं, सामाजिक असेल, सहकार क्षेत्रामधलं असेल, त्याचा कौतुक करण्याचं काम त्यांच्याकडनं होत होतं. आणि जसे आपण बाजूला गेले तर आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्यांच्याकडनं. पण ठीक आहे, 2024ची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या सर्वांनी, सर्व मतदारांनी मला भरभरून मतदान केलं आणि आता ही निवडणूक नगर परिषदेची येऊन आलेली आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. काही करून आटापिटा करून ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू. परंतु मला खात्री आहे आपण सर्वजण सुज्ञ आहात. ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जाऊन द्या, ही आपल्या निवडणुकीचे, ही निवडणूक आपल्या कोपरगावच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण योग्य विचार करून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला जे काही मतदान आपल्याला करायला जायचं आहे, 3 मतदान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर तिन्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून निश्चितपणाने आपण सर्व उमेदवार निवडून आणावे एवढी या ठिकाणी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्व.
शहराचं भवितव्य आम्ही कोणाच्या हातामध्ये द्यायचं आहे? शहराच्या सर्वांगीण प्रश्न सोडवण्याची बांधिलकी ज्यावेळेला आपण घेत असतो त्याला शहरांच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून नवीन नवीन अपेक्षा असतात. त्यांच्या समवयस्क पिढी असेल, जसं आपण मगाशी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, माझ्या वयाची पिढी असेल त्यांच्या मनातल्या अपेक्षा असतील आणि आशुतोष दादा तुमच्या वयाची पिढी जी उद्याच्या भवितव्याच्या साकल्याने विचार करत असते, त्यांच्याही शहराच्या विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या मनामध्ये कल्पना असतात. आज अजितदादांच्या खंबीर नेतृत्वाखाली राज्य सरकारचं पूर्णपणाचं पाठबळ आपल्या पाठीमागे उभं राहणार आहे. मी आज आश्वस्त करतो तमाम कोपरगावकरांना, जो जो प्रस्ताव आशुतोष काळे या नगरपालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे मांडतील त्याला प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरेचं 100% पाठबळ असेल, असा शब्द आज या कोपरगावकरांना त्या निमित्ताने मी देऊ शकतो. याचा अर्थ असा आहे, पायाभूत सुविधाचं उत्तम जाळं असलेलं कोपरगावचं शहर, कृषी क्षेत्रामधलं अग्रगण्य शहर, सहकार क्षेत्रातलं अग्रगण्य शहर, आणि त्याचबरोबर ज्या शहरामध्ये आल्याच्या नंतर जे व्यापारी केंद्र म्हणून या ठिकाणी ओळखलं जात आहे, शिर्डीसारखं जगभरातलं श्रद्धेचं एक आपल्या सर्वांचं एक ठिकाण या सगळ्या परिसरामध्ये आहे. साईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी देश जगभरातले भाविक त्या ठिकाणी येत असतात, त्याच्या लगतचं असलेलं शहर. साईला शिर्डीला आल्याच्या नंतर प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की मी शिर्डीला आलोय, पण मला कोपरगावला जाऊन कोपरगावसुद्धा बघायचं आहे. मला विश्वास आहे की आशुतोष तुमच्या नेतृत्वाखाली काकासाहेब आणि उर्वरित टीम निश्चितपणाने कोपरगाव अशा पद्धतीने घडवेल की येणारा प्रत्येक साई भक्त या कोपरगाव शहरामध्ये येऊन कोपरगाव शहराने केलेली भरभराट तुमच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने झालेलं आहे ते पाहण्यासाठी सर्वजण त्या ठिकाणी येतील, असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू शकतो. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात. जसं मगाशी तुम्ही या ठिकाणी म्हणालात, तुम्ही दीर्घकाळ राजकारणामध्ये कधी राहिला नाही, तुम्ही समाजकारण करत आलात, कुदळे साहेब समाजकारण करत आले. मगाशी आशुतोषजी या ठिकाणी सांगितलं आणि मला असं वाटतं तुम्ही बोललात किंवा हे पण बोलले की तसं तुमचं दोघांचं जमत नव्हतं, पण एका तरुण नेतृत्वाने तुम्हाला एकत्रितपणाने आणलं. काळाची पावलं ओळखणारा तरुण नेता ज्या वेळेला गावाला मिळतो त्याला वडीलधाऱ्यांना सुद्धा असं वाटतं की आपल्या आपसातले मतभेद विसरावेत आणि गावाच्या विकासासाठी एक तरुण नेतृत्व ज्याला बाहेर होत आहे त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहावं, ही किमया तुम्ही त्या ठिकाणी घडवली. कदाचित दादांना जमली नसेल, इतरांना.
आणि माझी उमेदवारी जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आणि आजच्या विजयाची सभा ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ठरणार आहे याबाबत मला काहीही शंका नाही. आणि मित्रांनो, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, विरोधक घाबरलेले आहेत. याचा आत्ताच एक बातमी माझ्याकडे आली की त्यांनी माझ्या उमेदवाराच्या विरोधात न्यायालयात सुद्धा नावा दाखल केलेला आहे. जेव्हा समोरचे उमेदवार घाबरतात त्याची प्रत सुद्धा आशुतोष दादांकडे आलेली आहे. म्हणजे जनतेच्या मनातून मी आहे जनतेच्या मनातून मला उतरवता येत नाही, म्हणून काहीतरी कुटाळक्या करून ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या दाव्यामध्ये कुठलाही तथ्य नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, आशुतोष दादांनी जो काही निधी आणलेला आहे त्या प्रत्येक कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे, न्यायालयात जाण्याचं काम केलेलं आहे. पण त्याला आमचे सगळे आशुतोष दादाची भक्कम कार्यकर्त्यांची फळी, सुनीलजी गांगुले असतील, मंदारजी पहाडे असतील, वीरेनजी बोरावके असतील, कृष्णाजी आढाव असतील, हे सगळे त्याला पुरून उरलेले आहेत आणि कोपरगावमध्ये विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. अनेकदा विचारलं जातं 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला? मित्रांनो, माझ्यासमोर एक माहितीपत्रक आहे, 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला याचं उत्तर आम्ही तुम्हाला या पत्रकातून दिलेलं आहे. आणि खोटं बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे, इसाप नीतीसारखी त्यांची नीती आहे. ही पद्माकांत भाऊ आपण गेले अनेक वर्ष अनुभवलेली आहे. तर या इसाप नीतीला आपण हाणून पाडायचं आहे. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आशुतोष दादा बोलणार आहेत, तटकरे साहेब बोलणार आहेत, रुपालीताई बोलणार आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी कॉर्नर सभा होतील त्या त्यावेळी त्या कॉर्नर सभेमध्ये मी माझं मनोगत निश्चितपणे व्यक्त करील. परंतु कोपरगावकरांना एकच विनंती करतो, यापुढं माझ्या आयुष्यातला एकच ध्यास, कोपरगावचा विकास. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दिवसाचे रात्रीचे 24 तास मी कोपरगावकरांसाठी उपलब्ध आहे. माझे दारं ओपन आहेत, माझा मोबाईल चालू आहे. यापुढं मी बाहेरगावचा जो काही माझा प्रवास आहे तो कमी करून माझा वेळ निश्चितपणे कोपरगावसाठी देईल याची खात्री कोपरगावकरांना देतो आणि थांबतो.
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.